नमस्कार, मी Govind Shelke. राज्यामध्ये काल लागलेल्या नगरपालिका निवडणुकीच्या निकालानंतर अनेक नगरपालिकेमध्ये अभूतपूर्व अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. ही परिस्थिती निर्माण का झाली, आता या परिस्थितीनंतर भविष्यात याचे राजकीय परिणाम काय होतील आणि कसा असेल हा संघर्ष, हे सांगण्यासाठी मी आपल्यासमोर आलो आहे. काल लागलेल्या राज्यातील नगरपालिका निवडणुकामध्ये अनेक नगरपालिका अशा आहेत जिथं नगराध्यक्ष जो निवडून आला आहे तो वेगळ्या पक्षाचा आहे आणि तिथे बहुमत विरोधी पक्षाचं वाढताना पाहायला मिळत आहे. हे केवळ एका नगरपालिकेमध्ये घडलं नाही. माझ्याकडे आता जवळपास दहा नगरपालिकांची यादी आहे. कदाचित राज्यातल्या अशा काही नगरपालिका राहिलेल्या असू शकतात, मात्र प्रामुख्याने या नगरपालिकांची परिस्थिती काय ही सांगण्यासाठी मी तुमच्या समोर आलो आहे. खरं तर ही परिस्थिती केवळ आत्ताच उद्भवली अशी नाही. आपल्याला आठवत असेल तर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ज्यावेळेस विलासराव देशमुख हे काम बघत होते, त्यांच्याच शहरामध्ये लातूरमध्ये मात्र त्यांच्या काळात जनार्दन वाघमारे जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नगराध्यक्ष म्हणून जनतेतून निवडून आले होते. राज्यात यापूर्वीसुद्धा असा अनेक वेळा पेच निर्माण झाला होता जो आता भविष्यात आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि हे घडत असताना नेमकं याचे परिणाम काय होणार आहेत, आधी आपण परिणामाकडे जाऊया. सगळ्यात पहिला परिणाम जो होणार आहे, काही दिवसावरती आता उपनगराध्यक्ष पद निवडावं लागणार आहे आणि उपनगराध्यक्ष पद निवडत असताना ज्या नगरपालिकेमध्ये बहुमत हे विरोधकांचं जास्त आहे तिथे अर्थात उपनगराध्यक्ष हा विरोधकाचा होणार आहे. म्हणजे नगराध्यक्ष ज्या पक्षाचा आहे त्या सभागृहामध्ये उपनगराध्यक्ष हा मात्र विरोधी पक्षातला बसलेला आपल्याला पाहायला मिळू शकतं. एवढंच नाही तर ज्या पाच समित्या असतात ज्या स्थानिक कारभार चालवण्यासाठी केल्या जातात त्या समित्यावरती सुद्धा याचा मोठा परिणाम होणार होणार आहे. कारण बहुमताचा आकडा ज्या नगरसेवकाचा जास्त आहे त्यांच्या ताब्यामध्ये किमान दोन ते तीन समित्या जाऊ शकतात. त्यामध्ये मग पाणीपुरवठा असेल, आरोग्य असेल यासारख्या महत्त्वाच्या समित्या आहेत. याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे अगदी स्थायी समितीचा अध्यक्षपद हे सर्वसाधारणपणे त्या नगरपालिकेच्या उपाध्यक्षाकडे दिलं जातं आणि जर उपनगर उपनगराध्यक्ष जर विरोधी पक्षाचा असेल तर स्वाभाविक आहे की तिथल्या स्थायी समितीचा अध्यक्षपद हे विरोधकाकडे जाणार आहे. मग प्रश्न उपस्थित होतो की त्याच सभागृहामध्ये नगराध्यक्षाचे विरोधकच हे जर बहुमताने जास्त असतील तर त्या ठिकाणचा संघर्ष वाढणार आहे. तो संघर्ष केवळ सभागृहापुरता मर्यादित नसणार आहे, कारण शहरामध्ये विकासाच्या कामाच्या संदर्भ असेल, वेगवेगळ्या प्रकल्पाला मंजुरी देण्याचा संदर्भ असेल, जिथे बहुमताची गरज आहे तिथे जर नगरसेवक आडवे आले तर मग कदाचित तो प्रकल्प रगडू शकतो, त्याहीपेक्षा तो संघर्ष कदाचित रस्त्यापर्यंत जाऊ शकतो. या परिणामानंतर हा परिणाम केवळ एक दोन नगरपालिका पुरता मर्यादित नाही आहे, तर माझ्या हातात आता जवळपास दहा नगरपालिका आहेत आणि ज्या महत्त्वाच्या आहेत. म्हणजे आपण पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर सांगलीमधल्या आटपाडीची नगरपालिका आहे ज्यावरती गोपीचंद पडळकर या भाजप आमदाराचं वर्चस्व आहे. तिथे काय होत आहे तर तिथे नगराध्यक्ष अर्थात भाजपचा झाला, गोपीचंद पडळकर यांचे मात्र नगरसेवक कमी निवडून आले आणि तिथे शिंदे सेनेचे आठ नगरसेवक निवडून आलेत. म्हणजे भाजपचे सात नगरसेवक निवडून आलेत, बहुमत गेलं शिंदे सेनेकडं जिथं आठ नगरसेवक निवडून आलेत. अशीच परिस्थिती बीडच्या अंबाजोगाईमध्ये पाहायला मिळाली.
जिथे भाजपाच्या नवनिर्वाचित आमदार नमिता मुंदडा यांचे सासरे नगराध्यक्ष झाले आणि त्यांचे अकरा नगरसेवक निवडून आले. त्यांच्या विरोधात मात्र राजकिशोर मोदी यांचा जरी नगराध्यक्षपदावरती पराभव झाला असला तरी त्यांचे वीस नगरसेवक निवडून आलेत. अर्थात बहुमताचा आकडा फार मोठा आहे, जो संघर्ष भविष्यात पाहायला मिळू शकतो. आपण अगदी बाजूच्या अहमदपूर, जिथे राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचं शहर आहे अहमदपूर, त्या अहमदपूरमध्ये नगराध्यक्ष भाजपाचा झाला आहे. तिथे मात्र अजित पवार गटाकडनं जे स्वतः सहकार मंत्र्याच्या नेतृत्वामध्ये तिथे जो काही पॅनल उभा राहिला होता, ज्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं, तिथे मात्र अगदी तेवीस नगरसेवक हे अजित पवार गटाचे निवडून आलेत. म्हणजे ज्या भाजपाचा नगराध्यक्ष बाबासाहेब पाटलांच्या नगरपालिकेमध्ये भाजपचा झाला त्यांच्या अवघे तीन नगरसेवक निवडून आलेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अर्थात तेवीस नगरसेवक निवडून आलेत. त्याच अहमदपूरच्या बाजूचा असलेला एक तालुका जिथे उदगीर नगरपालिका आहे, त्या उदगीर नगरपालिकेमध्ये अजित पवार गटाचे वीस नगरसेवक निवडून आलेत आणि नगराध्यक्षपदी मात्र भाजपचाच व्यक्ती विराजमान झाला आहे. अगदी संजय बनसोडे यांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसनं मोठं संघटन मिळवलं आणि त्या संघटनामध्ये आपण बघतोय की अजित पवार गटाचे वीस नगरसेवक निवडून आले आणि नगराध्यक्ष झालेल्या भाजपाचे मात्र अवघे तेरे न तेरा नगरसेवक निवडून आले. तिथे सुद्धा हा पा पेच पाहायला मिळतोय. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कन्नड नगर परिषदेमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती पाहायला मिळते की जिथे आपण काल एक पेच निर्माण झाला होता. या नगरपालिकेमध्ये दोन निवडून येणाऱ्या उमेदवारांना सारखी मतं पडली होती आणि तिथे टॉस झाला आणि एकाचा विजय झाला, एकाचा पराभव झाला. त्याच नगरपालिकेमध्ये आपण बघतोय की नगराध्यक्ष काँग्रेसचा झाला आहे आणि त्या नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सर्वाधिक म्हणजे बारा लोक नगरसेवक निवडून आलेत. ही परिस्थिती केवळ मराठवाड्यापुरती मर्यादित नाही, तर आपण अगदी उत्तर महाराष्ट्रामध्ये गेलो तर धुळे जिल्ह्यातल्या सिंदखेडा नगरपंचायतीमध्ये सुद्धा नगराध्यक्ष राष्ट्रवादीचा अजित पवार गटाचा झाला आहे आणि त्या ठिकाणी बहुमत मात्र भाजपला अकरा नगरसेवकावरती झाला आहे. परभणी जिल्ह्यातल्या सोनपेठ या नगरपालिकेमध्ये सुद्धा अध्यक्ष जनसुराज्य आघाडी चा झाला आहे आणि अजित पवार गटाचे तब्बल बारा नगरसेवक निवडून आले आहेत. म्हणजे तिथं निवडून आलेला जो काही नगर अध्यक्ष आहे त्या नगराध्यक्षाच्या विरोधी पक्षाचे लोक जास्त निवडून आल्यामुळे स्वाभाविक आहे सभागृहातील बहुमत वाढताना पाहायला मिळत आहे. अगदी गंगाखेडचा आपण विचार केला तर गंगाखेडच्या नगराध्यक्षपदी धनंजय मुंडे यांच्या भगिनी निवडून आल्यात आणि त्याच शहरामध्ये मात्र शहर विकास आघाडी म्हणजे रत्नाकर गुट्टे नेतृत्व करत असलेल्या या पॅनलला जवळपास सोळा नगरसेवक निवडून आलेत, म्हणजे आकडा मोठा विरोधकांचा आहे. परभणीच्या पाथरीमध्ये सुद्धा शिवसेनेचा नगराध्यक्ष झाला आहे आणि काँग्रेसचे सर्वाधिक म्हणजे बारा नगरसेवक निवडून आलेत. हे सगळं आपण यासाठी सांगतोय कारण या सगळ्या यादीमध्ये ज्या नगरपालिकेमध्ये सहयोगी मित्र पक्षाचे लोक जास्त निवडून आले तिथे फारशी अडचण नाही आहे.
पण जिथे थेट विरोधक निवडून आले आहेत, म्हणजे हे सांगत असताना हा फरक केला पाहिजे की राज्यामध्ये ही परिस्थिती निर्माण झाली आहे तिथे अनेक वेळा भाजप किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यामध्ये ही स्पर्धा होती. त्यामुळं ज्या नगरपालिकेमध्ये भाजपाचा नगराध्यक्ष झाला आहे, अजित पवार गटाचे नगरसेवकांची संख्या अधिक आहे, तिथे हे पॅचअप होणं सोपं आहे. ज्या नगरपालिकेमध्ये अजित पवार गटाचा नगराध्यक्ष झाला आहे आणि तिथे भाजपाच्या नगरसेवकांची संख्या अधिक आहे, तिथंही पॅचअप होणं सोपं आहे, कारण राज्यामध्ये एकत्रित काम करणारे हे दोन पक्ष कधीही एकत्र येऊ शकतात. मात्र ज्या नगरपालिकेमध्ये थेट विरोधी असलेल्या पक्षाच्या लोकांची संख्या जर अधिक झाली तर याचा संघर्ष मात्र भविष्यात निर्माण होऊ शकतो. त्याची काही विधानंसुद्धा आता आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण याच्यामध्ये आणखी एक गोष्ट सांगितली पाहिजे की अनेक बहुमता च्या सोबत असलेल्या नगरसेवक कदाचित अविश्वास ठरावासंदर्भात चर्चा करतायत, मात्र अविश्वास ठराव हा जनतेतून निवडून गेलेल्या नगराध्यक्षपदाच्या व्यक्तीविरोधात अडीच वर्ष किमान करता येत नाही आणि अविश्वास ठरावानंतर कदाचित सत्ता वेगळी दिसू शकते, परिस्थिती बदलू शकते. मात्र अडीच वर्ष काळ हा फार मोठा आहे. या अडीच वर्षाच्या काळामध्ये मात्र आपल्याला या नगरपालिकांच्या आखाड्यामध्ये किंबहुना नगरपालिकेच्या सभागृहामध्ये मोठा संघर्ष पाहायला मिळू शकतो असं म्हटलं तर ते नक्की चुकीचं ठरणार नाही. धन्यवाद.